भारतीय स्वातंत्र्य दिनानिमित्त अंबाजोगाईकरांना सर्वात महत्त्वाचे व आकर्षण ठरते ते एनसीसी विभागाचे पथसंचलन. योगेश्वरी महाविद्यालयाच्या भव्य प्रांगणावर एनसीसी विभागाच्या वतीने गेल्या 15 दिवसांपासून अथक परिश्रमाने एनसीसीच्या कॅडेटकडून जोरदार तयारी करून घेतली जात आहे. 15 ऑगस्ट असो अथवा 26 जानेवारी, सर्व विद्यार्थी, पालक व अंबाजोगाईकरांना उत्सुकता असते ते एनसीसी विभागाच्या पथसंचलनाची. यशवंतराव चव्हाण महाविद्यालयाचे प्राचार्य श्री शिवदास सिरसाट यांच्या हस्ते राष्ट्रध्वज फडकवल्यानंतर एनसीसीच्या पथसंचलनात सहभागी असलेल्या ग्रुपचे निरीक्षण करण्यात आले. त्यानंतर एनसीसीच्या वेगवेगळ्या ग्रुपकडून सर्वांना आकर्षित करेल असे पथसंचलन सादर करण्यात आले. योगेश्वरी महाविद्यालयाच्या क्रीडांगण चारही बाजूने हाऊसफुल झाले होते. पथसंचलन पाहण्यासाठी विद्यार्थी, पालक यांची प्रचंड गर्दी होती. मेजर SP Kulkarni यांच्या मार्गदर्शनाखाली अंबाजोगाई एनसीसी विभागाचे सेक्टर प्रमुख कॅप्टन सुंदर खडके सर, खोलेश्वर महाविद्यालय अंबाजोगाई, लेफ्टनंट राजकुमार थोरात, योगेश्वरी महाविद्यालय, लेफ्टनंट डॉक्टर चामले मॅडम, योगेश्वरी महाविद्यालय, लेफ्टनंट रोहित पाटील, यशवंतराव चव्हाण महाविद्यालय, caretaker Simple sir, SRT college, first officer Shailesh Kangle, Kholeshwar Vidyalaya, Kamkhedkar sir, third officer, Yogeshwari Vidyalaya Ambajogai यांच्यासह सर्व सिनियर, ऑफ सिनियर, NCC विभागाचे माजी विद्यार्थी यांनी अथक परिश्रम घेतल्यानेच स्वातंत्र्य दिनाचा हा सोहळा मोठ्या उत्साहात पार पडला. यावेळी योगेश्वरी शिक्षण संस्थेचे सर्व पदाधिकारी, विविध शाळा महाविद्यालयाचे विद्यार्थी, पालक, नागरिक, पत्रकार मोठ्या संख्येने उपस्थित होते. Ambajogai Darshan बातम्यांसाठी सतीश मोरे, अंबाजोगाई.
त्यानंतर हा स्वातंत्र्य दिनाचा उत्सव आपण या प्लाटूनच्या समोर आता आजचे प्रमुख अतिथी हे निरीक्षण करून जात आहेत. शहीद भगतसिंग प्लाटून, त्यांचं नेतृत्व करत आहे ज्युनियर अंडर ऑफिसर जितेंद्र अनिल राठोड. चौथा जो सिनियर डिव्हिजनचा प्लाटून आहे तो महाराणा प्रताप प्लाटून, याचं नेतृत्व करत आहेत Balaji Ranganath JW SW platoon, Rani Lakshmibai platoon. त्या प्लाटून मध्ये राजमाता जिजाऊ प्लाटून, राजमाता जिजाऊ प्लाटूनचं नेतृत्व करत आहे भागवत ज्ञानेश्वर साठे.
आणि आजचे प्रमुख अतिथी आणि या प्लाटूनचा सिनियर आहे CSM Jayesh Parmeshwar Gangane. हे पूर्ण मंचावर आल्यानंतर त्यांना आपल्यासमोर पथसंचलनाचा शानदार प्रदर्शन हे होणार आहे. तो जाग उठो कमर कसो, मंजिल की राह बुलाती है, ललकार रही है ये धरती, मेरी आवाज लगाती है. राष्ट्रप्रथम नेशन फर्स्ट हे ध्येय ठेवून येथे आज युनिफॉर्म मध्ये आलेले आहेत. त्यांचं प्रशिक्षण आहे. शेख मुस्ता आणि धर्मराज लोटके.
छान दिसत ते झेंडे सगळे.
प्रत्येक ट्रूप या मंचासमोरून शानदार पथसंचलन करत जाणार आहे. इथे निर्माण केला जातो. परेड कमांडर शुभम शंकर आडे. आणि आता या प्रशिक्षणाला गेलेले मिळणार आहे. आणि त्यासोबतच या विद्यार्थी हा ध्येयाने प्रेरित व्हावा, देशासाठी पुढाकार घ्यावा. पहिला प्लाटून आपल्या समोरून हा मानवंदना देऊन जातो आहे. छत्रपती शिवाजी महाराज प्लाटून, त्याचं नेतृत्व करत आहे वैभव सखाराम हरे. संभाजी महाराज प्लाटूनचं नेतृत्व करत असलेला काशीनाथ राजू धोत्रे. शहीद भगतसिंग या प्लाटूनचं नेतृत्व करत असलेला जितेंद्र अनिल राठोड. महाराणा प्रताप प्लाटून याचं नेतृत्व करत असलेला बालाजी रंगनाथ गडेकर. राणी लक्ष्मीबाई प्लाटून जो गर्ल्सचा प्लाटून आहे. निकम छोटा शिवकन्या सुभाष शेवाळे मंचाच्या समोरून आता मानवंदना देत जात आहे.
AW विंगचा हा प्लाटून, तिचं नेतृत्व करत असलेले सोनाली संतोष निकम. अर्जुन प्लाटून ज्ञानेश्वर भागवत चाटे आणि शेवटचा प्लाटून जो नेताजी सुभाषचंद्र प्लाटून आहे, त्याचे नेतृत्व करत असलेला जयेश परमेश्वर गमने. पथसंचलन आपल्या समोर अंबाजोगाई एनसीसी जे आहे, सगळा एनसीसीचा परिवार म्हणून या बाणा ज्यांनी समोर दिला, म्हणून आम्हाला सांगितलं जातं, इतिहास कुछ नहीं है संघर्ष की कहानी, राणा शिवा भगत सिंह और झांसी वाली रानी. कोई भी कायरों का इतिहास क्यों पढ़ेगा, जो लड़ नहीं सकेगा आगे नहीं बढ़ेगा. लड़ना ही जिंदगी है. या लढत लढत हे जीवन राष्ट्रासाठी, राष्ट्र म्हणून प्रथम हा विचार करण्याचा.
आज अमृत महोत्सवी स्वातंत्र्य दिनाच्या निमित्ताने योगेश्वरी महाविद्यालयाच्या ग्राउंडवर आमच्या योगेश्वरी संस्थेचे सर्व विद्यार्थी, शिक्षकवृंद आणि पालक जमा झालेले आहेत. प्रचंड असं उत्साही वातावरण आहे. विद्यार्थ्याच्या चेहऱ्यावर आनंद ओसंडून वाहत आहे आणि आमच्या NCCचं पथसंचलन पाहण्यासाठी सर्व नागरिकांनी, अंबाजोगाईकरांनी ओसंडून गर्दी केलेली आहे. हा उत्साह, हे देशप्रेम आपल्याला प्रत्येकाच्या चेहऱ्यावर बघायला मिळत आहे. त्यामुळे मी आमच्या योगेश्वरी संस्थेतर्फे आणि कॉलेजतर्फे, माझ्या स्वतःतर्फे सर्व नागरिकांना, विद्यार्थ्यांना अमृत महोत्सवी वर्षानिमित्त हार्दिक शुभेच्छा देतो आणि हे असंच देशप्रेम आपल्याला पाहायला मिळो चिरंतर, अशी ईश्वरचरणी प्रार्थना करून मी पुनश्च आपल्याला एकदा अमृत महोत्सवी वर्षानिमित्त शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.